नमस्कार, मी Doctor Parag Watve, Kolhapur cancer centre येथे हेड अँड नेक सर्जन म्हणून गेली दहा वर्ष काम करतो. गेल्या काही व्हिडिओजमध्ये आपण तोंडाच्या कॅन्सरची लक्षणे, कारणे तसेच त्याविषयी लागणारे निदानासाठी लागणारे इन्व्हेस्टिगेशन्स याविषयी माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या उपचार पद्धती, ट्रीटमेंट ऑप्शन्स काय आहेत याविषयी थोडंसं जाणून घेऊया. तोंडाच्या कॅन्सरमध्ये पहिल्या ते तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा शक्य आहे तेव्हा तो आजार पूर्णपणे काढून टाकणे ही सगळ्यात उत्तम ट्रीटमेंट ठरते. अशा सर्जरीमध्ये तो भाग आणि त्याच्या आजूबाजूचा एक सेंटीमीटरचा नॉर्मल भाग हा इन्क्लूड केला जातो. जर गाठ लहान असेल तर तितक्या तेवढ्यापुरती ती गाठ काढली जाते. जर ही गाठ जबड्याच्या हाडाच्या जवळ आली असेल तर जबड्याच्या हाडाचा काही भाग किंवा पूर्ण जबड्याचा हाड काढण्याची गरज पडू शकते. तसेच याबाबत यासोबत मानेमध्ये जिथे कुठे आपण आजार पसरलेला असेल अशा मानेतील लिम्फ नोड सुद्धा काढले जातात. आता हे काढल्यानंतर तो तिथे जो डिफेक्ट तयार होतो तो पूर्ववत कसा करायचा याला रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी किंवा प्लास्टिक सर्जरी असं म्हटलं जातं आणि त्याचाही या सर्जरीमध्ये समावेश होतो. या दोन्ही सर्जरीज म्हणजे डिस्ट्रक्टिव्ह सर्जरी ज्याच्यामध्ये आजार काढला जातो आणि रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी ज्याच्यामध्ये आजार पूर्ववत केला जातो किंवा तो भाग शक्य तेवढा पूर्ववत केला जातो, या दोन्ही गोष्टी एकाच सर्जरीचा भाग असतात. अशा ह्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. ही प्लास्टिक सर्जरी किंवा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी कशी करायची ह्याच्यात वेगवेगळ्या पद्धती आहेत. कुठला भाग आपण काढला आहे आणि किती प्रमाणात काढला आहे यावरती या रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीचे ऑप्शन्स ठरतात. अगदी छोटी गाठ असेल तर मांडीच्या त्वचेचा थोडा तुकडा काढून तो तिथे बसवणे, यालाच skin graft असं म्हणतात, असं पूर्वीच्या काळी करत होते. पण अशा पद्धतीच्या स्किन ग्राफ्टिंगमुळे नंतर काही साईड इफेक्ट्स होऊ शकतात, जसं काही तोंड उघडायला त्रास होणे, कुठलीही जखम भरताना ती थोडी आकुंचन पावते. या स्किन ग्राफ्टच्या संदर्भात हे असंच होतं आणि ती तो skin graft आकुंचन पावल्यामुळे नंतर आपल्याला तोंड उघडायला त्रास होऊ शकतो. त्यामुळे कुठलाही टिश्यू तिथे लावताना, कुठलाही भाग लावताना त्याला त्याचा रक्तपुरवठा आपला आपला असणे हे खूप महत्वाचं ठरतं. असा रक्तपुरवठा असेल तर असं आकुंचन पावण्याची क्षमता कमी होते आणि तो भाग आहे त्याच साईजचा, त्याच शेपचा राहू शकतो. दुसरा ऑप्शन असतो की ज्या भागामधून आजार काढलेला आहे त्या भागातील काही टिश्यूचा वापर करून तिथल्या तिथे ती प्लास्टिक सर्जरी करणे, ज्याला लोकल फ्लॅप्स असे म्हणतात. आपल्या नाकाच्या शेजारी थोडीशी एक्स्ट्राची त्वचा असते किंवा इव्हन हनुवटीच्या खालची एक्स्ट्राची त्वचा असते, यामध्ये काही नेझोलेबियल फ्लॅप किंवा सबमेंटल फ्लॅप असं ज्यांना म्हणतात, सो अशा प्रकारचे लोकल फ्लॅप्स आहेत जे वापरून आपण छोटा डिफेक्ट कव्हर करू शकतो. जर त्यापेक्षा मोठा डिफेक्ट असेल किंवा इस्पेशली जेव्हा आपण जबड्याचं हाड काढलं जातं तेव्हा रिजनल फ्लॅप्स वापरले जातात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो इथून आपल्या छातीच्या भागामध्ये जिथे एक पेक्टोरॅलिस मेजर नावाचा मसल असतो, त्याला आम्ही शॉर्ट फॉर्ममध्ये पी एम एम सी असं म्हणतो, तर इथला छातीच्या इथला तो फ्लॅप घेतला जातो आणि तो इथून मानेतून टनेल करून वरती आणून ज्या भागामध्ये सर्जरी झाली आहे त्या भागाच्या बरोबर शेपचा आणि साईजचा करून तो तिथे लावता येऊ शकतो. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये आपल्याला स्नायू लावता येतात, पण जेव्हा आपल्याला हाड काढलेलं असतं त्या जागी हाड नाही लावू शकत. सो आता हे हाड कसं लावायचं, तर ह्याच्यासाठी फ्री फ्लॅप नावाची एक अत्याधुनिक रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी वापरली जाते. यामध्ये आपल्या पायामध्ये दोन हाडं असतात, एक असते टिबिया नावाचं, एक असतं फिब्युला नावाचं. ह्याच्यापैकी टिबिया हे हाड आपल्याला वेट बेरिंग असतं, जे आपल्याला चालण्यासाठी उभं राहण्यासाठी गरजेचं असतं, आणि फिब्युला हे हाड हे फक्त सपोर्टसाठी असतं, त्याच्यामधून आपलं वजन जमिनीपर्यंत जात नाही. सो अशा काही वेळेला जेव्हा आपल्याला जबड्याचं हाड पूर्ववत करायचं असतं तेव्हा हे फिब्युला हे बोन त्याच्या रक्तवाहिन्यांच्या सकट हार्वेस्ट केलं जातं, तिथून काढलं जातं. ते बरोबर आपण जो काढलेला जबड्याचा हाडाचा भाग आहे त्याच्या शेपचं त्या सेम आकाराचं केलं जातं, बनवलं जातं बाहेर, आणि नंतर ते त्या जागी फिक्स करून त्याच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या मानेतील रक्तवाहिन्यांना दुर्बिणीद्वारे जोडल्या जातात, जेणेकरून त्या हाडामधला रक्तपुरवठा हा कायम राहतो. अशा प्रकारे रक्तपुरवठा असलेलंच हाड हे इथे कायम राहू शकतं. जर नुसतंच हाड काढून इथे लावू लावलं आपण तर ते तिथे स्टेबल राहत नाही. इस्पेशली जेव्हा आपल्याला ऑपरेशन नंतर रेडिएशन थेरपीची गरज पडते, अशा रेडिएशन थेरपीला असं नुसतं लावलेलं फ्री ग्राफ्ट ज्याला म्हणतात तसं हाड राहू शकत नाही. त्याच्यासाठी त्याच्यामधून रक्तपुरवठा जाणे हे गरजेचं असतं, तरच त्याला ताकद येते. सो अगदी ब्रीफली सांगायचं झालं तर हे skin graft, local flaps, regional flaps म्हणजे छातीच्या इथून काढून लावणे, आणि फ्री फ्लॅप्स ज्याच्यामध्ये मेनली free fibula flap ज्याच्यामध्ये हाड आपण पूर्ववत करू शकतो, अशा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. अशा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीजमुळे ऑपरेशनमुळे होणारे साईड इफेक्ट, होणारा त्रास हा खूप प्रमाणात कमी होतो. पेशंटला खाणे, बोलणे यासारख्या ज्या सगळ्या तोंडाने करायच्या क्रिया आहेत त्या ऑलमोस्ट नियर नॉर्मल पद्धतीने करता येऊ शकतात. त्यासाठी डिस्ट्रक्टिव्ह सर्जरी आणि ह्या प्रकारच्या रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीज, प्लास्टिक सर्जरीज याचा एकत्र वापर करणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. याविषयी तुम्हाला अधिक जाणकारी हवी असेल किंवा काही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.